मी आसावरी सतीश मेहावणे, नववी इयत्तामध्ये शिकते मेरी माता हायस्कूलमध्ये आणि मी अडुसष्टाव्या र नॅशनल गेम्समध्ये सहभागी झाले होते आणि तिथं मी गोल्ड दोन गोल्ड मेडल मिळवले. एक म्हणजे जे ग्रुप मेडल आहे आणि एक जे इंडिव्हिज्युअल आहे. तर मी प्रॅक्टिस करते ते म्हणजे एक दीड वर्ष झाल्यापासून आणि मी इथं म्हणजे ज्यांचे आभार मानू इच्छिते ते म्हणजे आमचे प्राचार्य म्हणजे फादर सानू, सर्व शिक्षक आणि अजून आकाश सरसुद्धा, ज्यांनी खूप सपोर्ट केला आणि माझे पॅरेंट्स.
माझं नाव सई देशमुख. मी इयत्ता अकरावीमध्ये शिकते मेरी माता हायस्कूलमध्ये. आम्हाला फादर सानू यांनी शूटिंग रेंज आमच्या परिसरात इथे मिळवून दिली, त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन आभारी आभारी आहे मी त्यासाठी. आणि आमचे आकाश सर जे आम्हाला सपोर्टच करत आलेत आत्तापर्यंत, त्यांच त्या त्यांच्यामुळे मी आजपर्यंत आजपर्यंत ज्या स्पर्धा खेळल्या त्यां आणि जे यश मिळालं त्यांच्यामुळे मिळालं. आभारी आहे मी.
माझं नाव स्वरा कलडोणे आहे. मी इयत्ता आठवीमध्ये मेरी माता हायस्कूलमध्ये शिकत आहे आणि मलाही खूप स्कूलनी पण आणि आकाश सरांनी आणि माझ्या पॅरेंट्सनी पण खूप सपोर्ट केला आहे आणि मला खूप चांगलं वाटतं आहे.
तर पहिल्यांदा दोन हजार आपण बावीस साली इथं मेरी माता हायस्कूलमध्ये शूटिंग रेंज सुरू केली. रायफल शूटिंगसारखा एवढा महाग खेळ आहे जो शहरामध्ये म्हणजे फक्त उच्चप्रभू लोकांचा खेळ समजला जातो, पण आमच्या मेरी माता हायस्कूलच्या प्राचार्य फादर सानू यांनी हा खेळ मेरी माता इथं विद्यार्थ्यांना मोफत उपलब्ध करून दिला, त्या गण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिला. आणि त्यातनं जे आज आसावरी असेल किंवा स्वरा आहे, सई आहे आणि आमच्या विद्यालयाचा आर्यन कुंभार म्हणायचा मुलगा आहे, तो आत्ता फोर्टीनची नॅशनल चालू आहे शालेय स्पर्धा, तर त्याच्यामध्ये तो आज मेडल आजच त्यानं मेडल घेतलं या ठिकाणी, सिल्वर मेडल राष्ट्रीय स्पर्धेत घेतलेला आहे. त्यानंतर आसावरीनं अंडर सेवन्टीन गटात मुलींच्या राष्ट्रीय विक्रमाला ओपन साईड प्रकारात गवसणी घातली, तर चारशे पैकी तीनशे सत्तर गुण तिनं मिळवले आणि तो एक आजपर्यंतचा त्या प्रकारातला रेकॉर्ड स्कोअर तिनं त्या ठिकाणी प्रस्थापित केला. आणि यामध्ये तिचं करावं तेवढं कौतुक आहे, कारण तिला प्रथमतःच तर या ज्या आपल्या ठिकाणी ज्या मशीन्स आहेत, ज्या शूटिंग रेंज, ती मॅन्युअल प्रकारची आहे, म्हणजे साधी म्हणतो आपण तशी आपल्या भाषेत, तर त्या ठिकाणी अत्याधुनिक मशीनवरती पहिल्यांदाच स्पर्धा झाल्या, कधीही त्या इव्हेंटच्या स्पर्धा त्यामध्ये होत नाहीत. आणि त्या स्पर्धा झाल्या असताना सुद्धा अचानक त्या ठिकाणी स्पर्धा तशा वातावरणात करायला लागली असताना सुद्धा तिनं योग्य प्रकारे तिथं स्पर्धा केली आणि एवढा चांगला स्कोअर केला की तिची ऑलिम्पिकमध्ये ज्या इंडियाकडून ज्यांनी अ, प्रतिनिधित्व केलेलं आहे किंवा इंडियाकडून ज्या ज्यांनी रिप्रेझेंट केलं आहे ऑफिशियल म्हणून, असे तिथले मध्य प्रदेशचे शुक्ला सर, त्यांनी तिला स्वतः भेटून बोलवून तिचं अभिनंदन त्या ठिकाणी केलं. सर्व अ, प्रतिस्पर्धी खेळाडू व सर्व पा तिथं प्रेक्षक जे होते त्यांनी त्या ठिकाणी तिचं कौतुक केलं.
Mery Matha School is so happy today because our three students has secured national level scores. So we are giving all the best and all the success to our students. Meri Matha always uh, in are in front for the education and the extracurricular activities. We have all the activities here for our students. We are giving our maximum to our students. So that is the results are with us. So wishing you all the best and all the success.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.